नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता ऑगस्ट आपलं ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर महिना येणार आहे, ऑगस्ट महिना चालू आहे. त्याचबरोबर आले पिकामध्ये सध्याच्या कंडिशनला काय आपल्याला समस्या जाणू शकता याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर कंदमाशी काय असते, त्याचा परिणाम आपल्या प्लॉटवरती काय होऊ शकतो, आपल्या आल्याच्या हळदीच्या प्लॉटवरती परिणाम काय होऊ शकतो, याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर मग व्हिडिओ जो आहे का शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, कंदमाशी आलं पीक झालं, त्याचबरोबर हळद पीक झालं, तर या पिकांमध्ये ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे जे तीन महिने असतात, तर हे तीन महिने जे आहे का कंदमाशी येण्या म्हणजे येत असते या महिन्यांमध्ये आणि आपल्या प्लॉटला पूर्णपणे डॅमेज करत असते. तर तिचे लक्षण हे आहे, कंदमाशी जी असते ती आपल्या माशीसारखेच, जशी आपली आपण माशी बघतो त्या माशीसारखेच दिसत असते, पण तिचे जे पाय असतात का तिच्या शरीरापेक्षा जास्त लांब असतात आणि त्याचबरोबर तिचे जे पंख असतात तर ते पंख जे आहे का एकदम पारदर्शक असतात आणि त्यावरती तपकिरी कलरचे दोन डॉट दिलेले असते किंवा स्टार सारखे असते समजा. तर तिचे ते लक्षण आहे. शेतकरी मित्रांनो, कंदमाशी आपल्या प्लॉटमध्ये जर दिसायला लागली तर आपल्या प्लॉटमध्ये सर्वप्रथम ती जमिनीचा जो स्टंप वरती आलेला असतो तर त्या जमिनीच्या लेवलपाशी जो स्टंप असतो तर तिथं जे आहे का ती डॅमेज करत असते, सक करत असते, डंक मारत असते. डंक मारल्यानंतर काय होत असतं मित्रांनो, तिथं जे का बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत असतो, त्याचबरोबर कीडजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. कालांतराने कंदमाशीने डंक मारल्यानंतर ज्या स्टंपवरती डंक मारलेला असतो तो स्टंप जो आहे का कालांतराने थोडंसं असं पिवळसर पडत असतो. त्याचबरोबर त्याच्या ज्या शिरा असतात किंवा ज्या वेन्स असतात, स्टंप असतो तर तो असा त्याला पाणी सुटतं. त्याचबरोबर त्याचे जे शिरा असतात तर त्या जे आहे का मरणं चालू होत असतात, पिवळ्या होत असतात. तर हे झाल्यानंतर जे आहे का शेतकरी मित्रांनो, आपला जो स्टंप आहे तो पूर्णपणे पिवळा होणं चालू होत असतं. त्याचबरोबर जमिनीमध्ये हे केल्याने डंक माशीने डंक मारल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला बुरशीजन्य प्रादुर्भाव दिसू शकतो. आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला कंदाच्या अवतीभोवती आपल्याला बारीक बारीक अशा अळ्या दिसायला पण जाणू शकते आणि आपला जो कंद आहे हा पूर्णपणे अं, आपण त्याला पचपच जसं म्हणतो किंवा मग पूर्णपणे ओला जो आपण म्हणतो त्याला, तर ते तसं आपला होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये सूत्रकृमी नॅमेटोड्स तर त्याचा पण जास्तीत जास्त प्रकारे आपल्याला जो आपल्या प्लॉटमध्ये प्रादुर्भाव आपल्याला दिसून येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपल्या प्लॉटला भर लावणे खूप गरजेचे आहे. काय होत असतं, स्टंप कंदापासून वरती आल्यानंतर जर भर लावलेली नसेल तर कंदमाशी तिथं शंभर टक्के डंक मारणार आहे. त्यासाठी आपल्याला नॅचरली कंट्रोल म्हटल्यानंतर आपल्याला ते का त्याच्यावरती आपल्याला भर लावणं खूप गरजेचं आहे. कंद जरी व्यवस्थित झाकलेला असला तर त्यावरती जी कंदमाशी आहे ती डंक मारणार नाहीये. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर कंदमाशीचा जर जास्तच प्रॉब्लेम दिसत असेल तर आपण प्लॉटमध्ये जे आहे का आपण नैसर्गिकरित्या जर बघितलं तर एरंडी सर्वांना माहिती आहे. साधारणपणे एरंडी दोनशे ग्रॅम घ्यायची आहे, त्यामध्ये दीड लिटर पाणी घ्यायचं आहे. एखाद्या पातेल्यामध्ये किंवा मग एखाद्या ताटामध्ये ते आपल्याला आपल्या शेतामध्ये ठेवायचं. एक साधारणपणे सहा ते आठ दिवसांनी त्याचा जो एक जो घाण वास येत असतो त्या वासाने कंदमाशी जी आहे का ती अट्रॅक्ट होत असते. अट्रॅक्ट झाल्यानंतर जे आहे का कंदमाशी तिथे येऊन मरण पावत असते. नॅचरली आपण हा एक प्रयोग करू शकतो. त्याचबरोबर जर आपल्याला जर फवारणी मारायची असेल तर आपण एक लिटर पाण्यासाठी साधारणपणे आपल्याला क्विनॉल फॉस दोन एम एल प्रमाणे आपल्याला त्याची फवारणी मारायची आहे. त्याची फवारणी मारल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये जी कंदमाशी आहे ती आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला कंट्रोल मिळू शकतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, क्विनॉल फॉस जरी अवेलेबल नसेल तर डायमिथॉइट एक साधारणपणे एक लिटर पाण्यासाठी आपल्याला त्याला दीड एम एल आपल्याला घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतरही एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये आपण कंदमाशी जी आहे ती आपण एकदम व्यवस्थित आपण कंट्रोल करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर समजा सततचा पाऊस चालू असेल, फवारणी होत नसेल किंवा मग आपल्याला जर बेसल डोस टाकायचा असेल तर त्यामध्ये आपण रिजंट ग्रॅन्युअल मधलं जे असतं तर ते पण घेऊ शकतो किंवा मग chlorpyrifos ten percent G R साधारणपणे पा आठ किलोपर्यंत, पाच ते आठ किलोपर्यंत आपल्याला एक एकर क्षेत्रासाठी ते आपल्याला घ्यायचं आहे. बेसल डोसमध्ये देऊ शकतो किंवा मग आपण त्याचं आपल्याला जसं द्यायचं समजा आपण त्या प्रकारे आपण देऊन त्याच्यावरती एकदम चांगल्या प्रकारे आपण कंट्रोल मिळवू शकतो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं झालंय की आमच्या प्लॉटमध्ये सडन दिसतीये, पण शेतकरी मित्रांनो आपण कंदमाशीची ओळख करणं खूप पण खूप गरजेचं आहे. कंदमाशीमुळे पण आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला सडन दिसू शकते, आपला कंद आपला खराब खराब होऊ शकतो. त्याचबरोबर जो स्टंप आहे तो पिवळा होऊन त्याची हाईट जी असते वाढ ती पूर्णपणे थांबत असते. हे लक्षणं कंदमाशीचे पण आहे. बरेचसे शेतकऱ्यांना वाटतं की सडन लागली, पण सडन लागण्याचे रिझन वेगळे असतात. कंदमाशी पण कदाचित डॅमेज केल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला सडनचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये दिसू शकतो आणि तो प्रमाण ऑक्टोबर ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या तीन तीन महिन्यांमध्ये जास्त दिसून येत असतं. त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. कदाचित प्लॉटवरती गेल्यानंतर जर वेळ मिळाला तर प्लॉटवरती आपण एक छोटंसं क्लिप बनवू, कंदमाशीने कसं डॅमेज केलं असतं त्याविषयी तुम्हाला व्यवस्थित माहिती पण देईन. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.